हं बाई, म्या काय म्हटलं होतं, म्या म्हटलं हे जावळे काढायचं तीन महिन्याच्या नंतरच करावं लागेल नाही? नाही जसं सव्वा महिना झाल्यावर काढला चालते म्हणा, पण मोहिनीला नेता येणार नाही ना. किती म्हटलं तर इतक्या दूरचा प्रवास, शिजर होईल नाही, गाडी झटके झुटके बसतातच नाही. किती की घरची गाडी असली आणि कसंही गेलं तरी फरकच पडते ना. अं, हो बाई हो, ते शिजरच्यानं अं, चालते ना माय. तीन महिन्यानं केलं तर नेलं तर म्हणजे काढले जावळे तर चालतात ना बाई. तसं तुम्हाला वाटत असेल ना की जावळ्याचं लेकरू एवढ्या दिवस कसं ठेवा, तर मग असं करा ना बाई, मग तुळशी जोड काढून घ्या ना जावळे. तुमच्या इकडे काढत नाहीत का माय तुळशी जोड? आमच्या इकडे तुळशी जोड काढतात बाई, नाही बा उलशी शिंडी ठेवतात आणि मग ज्या देवाजवळ आपले कबूल असतात किंवा मग कोणी कुळदेवते जोड ते समजा, मग आपापल्या सोयीनं तर ती नेऊन काढतात. पण जावळ्याचं लेकरू ठेवू नाही तर मग मग तुळशी जोड काढतो बाई आम्ही. हो का? नाही आमच्या इकडे तुळशी जोड नाही काढत, म्हणजे आमच्या घरात बरं, आमच्या गावात काढतात हो. अं, तिकडल्या वाड्यात ना त्याचे जावळे तुळशी जोडच असतात, ते काही कुठे नेत घेत नाहीत, तुळशी जोडच जावळे काढतात, आत्याच्या ओटीत देतात आणि ते बाकी सगळं सारखं. पण ते आमचं कसं आहे, मा आमच्या घरात जसं मा सासून सांगलं होतं की जावळे तुळजापूरले जाऊनच काढत जाय, म्हणजे मा लेकरायची बी ततीच काढले होते मा सासून, एक एक लेकराला नेलं तुम्हाला हो. मा पोरीले पोराईले तच्चीच जावळे आहेत त्याचे. आमच्या घरातले लेकरं ना बाई तर देवीच्या ओटीत म्हणजे जावळे काढल्या जातात, अशी पद्धतच आहे आमच्या घराण्याची. तर ती कसं आपापल्या परीनं मग लोक रोट करतात आणि लागे जावळे काढतात. असं हो ना हो ना हो, ते तर आहे. पण बाई मग तीन महिना झाले की जसं मग कसं हिचं जसं बरं राहते, शिजर होईल असल्याच्या ना, आणि लेकरे जर सटकर होतात तर मग तीन महिन्यानं जाऊन काढले तर चालतात ना माय. म्हणसान तर तुळशी जोड काढसान तर काढा म्हटलं बाई, नाही तर मग हवा आपण आता इतके जण सगळं कोणी ना कोणी लेकराजवळ राहतेच, काही लेकरं एकटे डुकटे राहत नाहीत आपले. ह तसं काही नाही म्हणा, लेकरं काही एकटे नाहीत राहत आपले, कोणी ना कोणी कोणी ना कोणी राहतोच आपण. हं, तेच म्हणलं मा डोक्यात चालू होतं, मी आणलं जावळे काढले कसं बाई, हं, की लय होते कान टोचले जावळे काढले की लेकराचं कसं जरा मोकळे काम होते, नाही तर किती म्हटलं तरी मनाले जरसं वाटतेस. आता आपलं जुनं पण वाटतेस ना मनाले. <laughs> या नवीन पिढीला कोणा सांगा बिना जावळे काढायला लेकरू ठेवता येते का माय? हा कान नसले टोचेल की लेकराचं कसं हे राहते, कान टोचले अं, लागे जावळे काढायला असले की भेव नाही राहत कायचा. आता असं जे पोरायले माणसांना हसतात ते, म्हणतात आई तू अडाणीच आहेस, आई तू काही विचार करतो, आई तू अशीच करतो. आता येईल कोणा सांगा बाई, बरोबर आहे की नाही बरं? <laughs> मग काय तर बाई, नाही तर काय तर नाही नाही हे आजकालच्या पिढीला काय आहे ते तेच लावतात, पण माय जुनं ते जुनं, मग काय तर नाही बाई, बिना जावळ्याचं लेकराला एकटं डुकट्याला आम्ही नाही ठेवतो बाई. हो ते तर आहेच. बरं माय, मग मी ते हे भाऊ घातले ते मागच्या वर्षीच्या कुरुळ्या होते की नाही बाई, त्या वाहू घातल्या जशा उन्हात पाहतलं बरं ऊन लागलं ते हे राहते आणि तुझ्या घरात नाही तर बाई कळ्या पडतात त्याच्या. बाई मी काय म्हणतो ते, हो बाई काय म्हणता? <laughs> बाई म्हटलं आता जाईन मा घरी. हा आता झालं आता सगळं पद्धतशीर. ओ my बाई घरी जाईन असं अचानक काय माय? सांगा माय बाई काय. <laughs> आता माय घरी जाऊन येतं का तीच राहू का माय बाई? आ आता बारा महिने होत आले बाई वजे वजे. आ अं, नाही आता जातो म्हटलं. हा हं. आता नवीन घर बांधलं माझ्या जवायनं, राहिली नाही झालं ना मला त्याचे. हा <laughs> आता जवायने एवढं घर दिलं बांधून, म्हटलं माय राहतो त्याचे, <laughs> म्हणून म्हटलं बाई जातो म्हटलं आता दोन चार दिवसानं. जसं पाहुणेले म्हणतो नेऊन द्या म्हणतो, मोहिनीले म्हटलं म्या, आणि ते तर <laughs> गोष्टच नाही घेत. काय करा माय बाई बाई हा काही बी नाही रा. अह माय बाई, जागेची गोट नका काढू माय. मी म्हणून राहिली जावळे काढल्याशिवाय लेकराला एकटं दुखतं ठेवून नाही तुम्ही चालल्या जा नाही मग मी हा धंदा करू का ते लेकराच्या इकडे पाहून? रश्मी तर तुम्हाला माहित आहे, हा केलं तसं पण करते, नाही तर मग घोंगडं घेऊन निजून राहते. <laughs> नाही व माय बाई, हो द्या लेकरं साजरे सटकर आणि मग एका परी मी येतो तुम्हाला नेऊन द्यायले, स्पेशल सोडून देतो तुमच्या घरी. तेच लोक मा काम भागे लोक नाही व माय बाई. लेकरं साजरे सटकर होऊ द्या, मोहिनीले कामाला लागू द्या आणि मग तुम्हाला सुट्टी. सांगा बाई बाई अजून आता माय शिजर ते तीन महिने राहीन बाई आता बेड रेस्ट म्हटला तर. आणि ते म्हटलं बाई जातो ना माय, साजरा नाही वाटत, लय दिवस झाले. कोण बाई, कोण काही म्हटलं का? नाही नाही माय, मला कोण काय म्हणणार आहे? नाही नाही माय, म्हणा घेण्याचं नाही. त्या दिवशी त्या रश्मीच्या भाऊजाईनं काही म्हणलं म्हणून वाटलं बाई. नाही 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 <laughs> अं, त्या बाईचं काय माय, अं, आपण काही म्हटलं तसं नाही, पण तसंच म्हटलं बाई, म्हटलं जातो. अं, एका परी काय येत नाही माय डबल. हा डबल बी येतो तर मलेच कोण आहे माय तुमच्याशिवाय? हा <laughs> पण बाई म्या सबागी मनानं म्हटलं हो माय, रश्मीच्या भाऊजाईले पा काहीच नाही म्हटलं. म्या बघते इतकं म्हटलं माय की म्हटलं बाई जेवण झालं तर अंग टाका घंटाभर आराम होते. आता यात काय न यात म्या चुकीचं काय म्हणलं सांगा बरं बाई. पण ती बाई निरा बाई निरा बिफरलीच निरा. सांगा माझ्यानं तिची भाऊजाई राग राग गेली की नाही समजा. अं, बाई मला तापासून गमूनच नाही राहिलं काही म्हणा. आणि त्यातल्या त्यात जवई बाजून तिचंही काहीतरी भिनसलं तर अं, आता काही म्हणा बाई, माझ दोष झाला ना माय. तिच्या भाऊजाईला म्या म्हणलं माय अंग टाका. आता यात काय चुकलं बाई, मलाच नाही कोण राहिलं बाई. जाऊ दे ना बाई, तिची भाऊजाई सारी वयखली बाई. आता असं आहे सोयरा आहे, असं राहू द्या लागतं याला आपल्याला मूड झाकेल, नाही तर काही कामाची गोट नाही. हो ना माय, पण सांगा आता मला <laughs> साजरं नाही वाटून राहिलं बाई. काही नाही वाटा गिटा लागत नाही रश्मीला, काही नाही वाटत. रश्मीचं काय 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 रश्मी का तुम्हाला काही म्हणते का? काही नाही म्हणत. आणि ते ते दोघांचं अशीन काही, तिच्या नादी नका लागू. ते दोघाही जण सारखेच आहेत बाई हो. नाही तर मारे ऊत आणतात आपल्याला कानकोंड वाटते मा इतका तर रस गायते दोघा नवरा बायकोचा. अन नाही तर असे भांडतात की जशी काही निरा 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 मांजर बक्यासारखी. त्या दोघांच्या नादीच नाही लागा लागत हो बाई. नाही जी बाई, तरी बी काही तरी बी गिरबी नाही. त्या कुरड्या ठेवल्या माय उन्हात, त्याच्या साऱ्या कोळ्या पडतील आणि सारा चुरा होईल. आणि तुम्ही त्या खाली आणि जाग्याची गोट नाही कर लागत हो माय बाई. का माय का परीक्षा पाहता का? हा दोन दोन लेकरं, ते डिलिव्हरीची शिजरची बाई, कसं करू बाई बाई मी? जाग्याची बोला नाही हो बाई, ते सोडून बोला काही. सांग काय करा बाई आता बाई. हं, साजरे नाही वाटत बाई. काय हो बाई, मला काय कोणतंच वाटू राहिलं बाई. माझ्यानंच बाई झालं सारं. काय माय, मी काहीच नाही म्हटलं ना माय, साध्या मनानं म्हटलं बाई. पण इतकुशा गोष्टीचा राईचा पर्वत केला बाई त्या बाईनं आणि तमाशा केला माय. आपल्याला कानकोंड वाटते बाई, काय करावं माय. ते रश्मी दोन दिवस झाले सुनसून आहे, फुसू फुसू लढते. तर पाहुणा तिला काही बोलला का ते काय माय. तिच्या बापाचा फोन आलता. काय बाई, मला बाई कानकोंडच वाटून राहिलं बाई. निराक माच्यानं झालं का काय माय हे.
अरे बापा रे अरे बापा रे एका दमानं सगळेच पैसे धावत आले. काय झालं काय झालं?
<laughs> का रे, झाल्या का परीक्षा?
हा बाबाजी, परीक्षा झाल्या, आता परीक्षेचं कामच नाही. <laughs>
अरे बापा रे, बाईचे पेपर झाले का मग आता? <laughs> बर, निकाल काही लागते? बाईचा पहिला नंबर येते ना? पहिला नंबर आला पाहिजे बाई.
आबाजी, मा पहिलाच नंबर येते, माझे पेपर लय चांगले गेले.
ओळे बापा रे, मा बाईचा पहिला नंबर आला की मा बाईला फराक घेईन मग मी.
आणि तो आला रे. अरे उम्या ये ना इकडे, तर तिकडून उभा राहिला.
आजी, मला तर पहिला नंबर येते मग. बाबाजी, मला बी ड्रेस घेतील का?
हाव, ज्याचा ज्याचा पहिला नंबर आला त्याले त्याले डरेस. जा बा आबाजी, मा पहिला नंबर नाही येत.
<laughs> आबाजी, याचा मागून पहिला नंबर येते. <laughs> दादानं अभ्यासच केला नाही आबाजी. म, मला माहित आहे, दादानं होळी खेळली, रंग खेळला, अ, अ, अभ्यासच केला नाही. फक्त बाईनं म्याच अभ्यास केला.
अरे.
हा हा बाबाजी, दादानं अभ्यास केलाच नाही. दा- दादा तिकडल्या पुट्टीत गेलता होळी खेळले, अ, मग म, मग होळी खेळून आ- आल्यावर अ, जेवला आणि झोपून राहिला, अभ्यास केलाच नाही. म्हणून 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 पेपर खराब गेला ना रे त्याला.
अं, अं, जरसाक जरसाक गेला नाही वा आबाजी, तो तो गणिताचा मास्तर आहे ना, लई एक नंबरचा खडूस आहे. अन त्याचं काय लेखाचं बायको संग पट्टी की नाही काय सांगा, भांडणं करत असेल आणि मा पेपर तपासते, मग माय मार्कच काटते बुवा.
<laughs> राम्यासारखंच आहे बे, राम्याचं पोरग भारींद तो बापही असाच होता अभ्यासात ढ. आणि कारण सांगते <laughs> मास्तर पेपर नाही तपासत साजरे. हो तू तपासला साजरा पेपर नाही तर तू जाय त्याला जेवायला ताट घेऊन, त्याची बायको भांडण करते तर हात जाते पायाले पाव.
आजी, पण मला मला पहिला नंबरच येते. आबाजी, जर पहिला नाही आला ना तर दुसरा तर येतेच येते, आणि दुसरा नाही आला तर तिसरा येतेच, कारण तीनच नंबर देतात आमच्या शाळेत, फक्त पहिला, दुसरा आणि तिसरा.
<laughs> श्याम्याचं पोरग शिकते का हो? हा, तिसरा येते का रे? <laughs> बरं आहे बरं आहे बापू, शिका. नंबराचं काही नाही, फक्त मास्तर जे शिकवते ते सगळं या डोक्यात घालून ठेवा. कम्प्युटर सारखं डोकसं करा की कोण काही विचारलं की आलंच पाहिजे. कोण कोणताही प्रश्न विचारू आलाच पाहिजे. कोणी म्हटलं पाहिजे की वा रे वा, काय राजू मोतीराम पाटलाचे नातू आहेत, कम्प्युटर पेक्षाच बंदूकची गोळीच.
आबाजी, मग आम्हाला आम्हाला कुल्फीले पैसे द्या ना.
हा आबाजी, कुल्फी नाही, आईस्क्रीम आईस्क्रीम. तुम्ही मागच्या बारीनं म्हटलं होतं, अ, अ, पाणी पडलं होतं तर मग माझी आईस्क्रीम राहिली आबाजी. तुम्ही म्हणा आता पाणी पडलं, आता सर्द्या येतात.
आबाजी राहिली ना आईस्क्रीम, ती आईस्क्रीम द्या म्हणे.
<laughs> कुल्फीले आले हो लेकरं, द्या व द्या, दहा दहा रुपये द्या त्याले. अरे पण आला असं नाही कुल्फीवाला. हा काय आवाज तर नाही आला त्याचा, नाही घंटी वाजवतेस तर खरे तो. आणि दहा रुपयाची किली का लागे कुल्फी यंदा केवढ्याची आहे रे, विचारलं होतं का?
अगं आजी कोणत्या दुनियेत राहतो तू? दहा रुपयाची कांडी भेटते फक्त कुल्फी साधी. हम्म, कोण खातो म्हटलं, चोकोबार खातो म्हटलं, ती चोकोबार पंधराचा झाला, कोण तर वीस रुपयाचा भेटते. <coughs> वीस रुपयाचा अं, कोण भेटते.
हा खोकला अजून आहे आणि त्याला वीस रुपयाचा कोण खा लागते. हा बाप हिंडते मग डॉक्टर जवळ घेऊन त्याले. हा खोकला बसल्यावर होय याले खोकला आहे व देऊ नका बा पैसे.
आजी दादाले खोकला आहे पण बाईलेन मले नाही ना, आम्हाला दोघांना द्यायला लाव ना आबाजीले पैसे. आमचा पहिला बी नंबर येते ना.
ओय होय वाला, मी मोठा आहो ना, मी पहिले कुल्फी खाईन तरच तुम्हाला भेटीन. चला भावाले.
आबाजी मला ढकलून देते.
अरे तसं नाही तसं नाही, ढकलायचं नाही. हा मग बरं बरं, त्याला खोकला बसला, दादाचा खोकला बसला की देणार रे पोट्टे हो. हा त्याला खोकला आहे ना? नाही <coughs> पा, काहीच खोकला नाही. ती- मला खोकलाच नाही ना, पा, सर्दी नाही, अजिबात नाही ना. ते मला ठसका बसला होता ना, ठसका. <laughs> बरं मग आपल्या गावातल्या दुकानात आल्या का कुल्फ्याही केले? हा किती दिवसात या? पंधरा दिवस झाले आबाजी कुल्फ्या केल्या आल्या. अं, लागे अं, फेपशीवाला बी येऊन गेला, अन लागे अं, उसाचा रस बी सुरू झाला. मग अ, आम्ही तर अजून बी उसाचा रस नाही पेलो. मा बाबाले म्हटलं तर मा बाबा म्हणते अं, परीक्षा झाली की देऊ. आता परीक्षा झालं म्हटलं तर म्हणतात मामाच्या घरी जातात आता पेजो. अं, अशी आहेत नाही बाबा चिकटले. आबाजी आम्हाला उसाचा रस प्याली बी नाही फाट्यावर, अन लागे अन लागे आईस्क्रीम खायला बी पैसे द्या. दुकानात आईस्क्रीमचे डबे आले ना आबाजी, दुकानातून आणतो ना.
हो ना हो ना आबाजी आबाजी द्या ना आबाजी. अबा दा- दहा रुपये मला द्या, दहा रुपये बाईल द्या, दहा रुपये दादाले द्या. अन बस बस, मग नाही मग नाही, एवढेच द्या आजच्या दिवसापुरती.
हा उद्या डबल द्या. <laughs> काय करा माय.
<laughs> मग नातू आहेत माय ते, जा देवा ते ते इले तीस रुपये दे, दहा दहा रुपये दे सगळे इले. जा रे हे पाय कुल्फ्यास खायचो अन भांडणं करायची नाही, आपापली खायची. हा आबाजी मी का आईस्क्रीमचा डब्बा घेईन, दहा रुपयाचा भेटते.
आबाजी मी चोकोबार खातो. अन मग मग आबाजी मी कोण खातो? मला कधी कुल्फी नाही पाहिजे, मला कोण पाहिजे.
<laughs> चला चला मग दुकानात काय केवड्याचा आहे तर मग मी विचारतो आणि घेऊन देतो तुम्हाला. चला रे. ए चला रे चला रे पटकन चला रे, तो दुकानवाला बंद करीन ना, नाही तो बात लेकाचा दोन वाजता बंद करून टाकते तो आणि झोपते लेकाचा. चला चला त्याला दुकान बंद करायचे पहिली जाऊ ना आपण. चला ना पोट्टे हो, आबाजी येतात ना मग मागून. आबाजी तुम्ही पैसे घेऊन या, आम्ही चाललो पुढे.
आबाजी लवकर या.
अरे पाहू नका ना, थांबा ना, आरामशीर चला ना. येतो मी पोट्टे कुल्फ्या देतो.
हो द्या.
तू खातो का मग? आणू का तुले कांडी?
नाही माय मला नाही सैन वन माय बाई ते कांडी. अं, आण सांगता आणा नाही ते एखादी बरी थंड थंड साजरं लागते. मग एक तुम्हाला बी आण जा.
नाताई संग आजीची बी मजा आहे गड्या.
मग का आजी नका कांडी खाऊ नाही का दात हात मला अजून चोकेले.